संकटसमयी धावून येणारा आधार प्रमोदभाऊ चव्हाण सावंगी माळसा येथील अतिक्रमणधारकांसाठी ठरले देवदूत. राजकारण फक्त सत्तेसाठी नसते, तर ते संकटात सापडलेल्या माणसाला आधार देण्यासाठी असते, हे आपल्या कर्तृत्वातून सिद्ध करून दाखवले आहे. जिंतूरचे लाडके नेतृत्व श्री प्रमोदभाऊ चव्हाण, संचालक कृ उबास जिंतूर यांनी. सावंगी माळसा हिवरखेडा परिसरातील अतिक्रमण हटाव मोहिमेचे संकट जेव्हा उभे राहिले, तेव्हा घरादारावर टांगती तलवार असलेल्या सामान्य जनतेसाठी प्रमोदभाऊ खंबीरपणे ढाल बनून उभे राहिले. धडाडीचे नेतृत्व आणि यशस्वी पाठपुरावा. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून प्रमोद भाऊंनी तत्काळ माननीय आमदार श्री रामप्रसादजी बोर्डीकर साहेब आणि ना सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांची भेट घेतली. त्यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री ना श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि महसूल मंत्री ना श्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवून कुणाचेही नुकसान होऊ देणार नाही असे ठाम आश्वासन मिळवून दिले. भविष्यातील संकल्प: हक्काच्या घरासाठी लढा. केवळ तात्पुरती मदत नाही, तर कायमस्वरूपी तोडगा काढण्यासाठी प्रमोद भाऊ आता सज्ज झाले आहेत. जलसंपदा विभागातील हे प्रकरण महसूल विभागाकडे वर्ग करणे, ग्रामपंचायतीच्या माध्यमातून नमुना न आठची नोंद करून घरांना अधिकृत आधार मिळवून देणे, कर वसुली सुरू करून ही बांधकामे शासकीय दप्तरी पक्की करणे. जनभावनापेक्षा जास्त प्रमोद भाऊ तुमच्यातील समाजकारणी आज पुन्हा एकदा जिंकला आहे. राजकीय निष्ठेसोबतच तुम्ही जपलेली ही माणुसकी आम्हा सर्व ग्रामस्थांसाठी खूप मोलाची आहे. आम्हाला सार्थ अभिमान आहे तुमच्या नेतृत्वाचा. कृतज्ञतापूर्वक आभार. श्री रामप्रसाद कंटाळे, जिंतूर प्रतिनिधी व समस्त अतिक्रमणधारक, सावंगी माळसा, हिवरखेडा.